भाजपच्या विरोधात जो रोष आहे लोकांच्या मनात, कारण का मोठ्या प्रकारे त्यांच्याबरोबर त्यांची फसवणूक करण्यात आली आहे, विश्वासघात झाला आहे मागच्या दहा वर्षात.
महाराष्ट्र काँग्रेसची पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि अपेक्षेप्रमाणे सोलापूरमधून जी जागा आहे ती praniti shinde यांना मिळालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः praniti shinde आहेत. ताई, काय सांगाल, पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, काय भावना आहे?
पक्षश्रेष्ठींचे मनापासून आभार मानते की ही जबाबदारी दिली आणि ती यशस्वीरित्या पार पाडीन. तीनदा इथून खास आमदारकी लढली होती, लोकांनी मला साथ दिली आहे, त्यांचे आभार मानते. आणि एकंदरीत गावोगावी भेट देताना भाजपच्या विरोधात जो रोष आहे लोकांच्या मनात, कारण का मोठ्या प्रकारे त्यांच्याबरोबर त्यांची फसवणूक करण्यात आली आहे, विश्वासघात झाला आहे मागच्या दहा वर्षात, ते आपल्याला दिसून येत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की ह्यावेळेस महाराष्ट्रात तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदारांची संख्या वाढलेली दिसेल.
ताई, सोलापूरच्या जागेबद्दल बोलायचं झालं तर विरोधामध्ये अद्याप भाजपनं उमेदवार दिलेला नाही आहे. माढ्यामध्ये जो उमेदवार दिलेला आहे त्यामध्ये त्यांच्यातल्या त्यांच्यातच कलगीतुरा चालू आहे. उस्मानाबादचा सुद्धा उमेदवार म्हणजे ज्यातला बार्शी आपल्या जिल्ह्यामध्ये जो तिकडं देखील उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. काय वाटतं विरोधकांच्या मनामध्ये काय चालू असेल?
मला त्यांच्या मनात काय चालू आहे ते माहीत नाही. आमचं ठरलंय, आम्ही कामाला लागलो आहे.
एकूणच ताई, वातावरण जर बघितलं तर वातावरणामध्ये कशा वाईब्स तुम्हाला जाणवत आहेत?
चांगल्या, पण लोकांचा रोष आणि लोकांसाठी खूप वाईट वाटतंय की एवढा मोठा विश्वासघात एवढे वर्ष आणि अजूनही ते ठिकठिकाणी होर्डिंग आणि व्हॉट्सॲप आणि हे करण्यात, म्हणजे किती अहंकार ना एका पक्षामध्ये असू शकतो. आणि लोकांचं वाईट वाटतंय कारण का लोकांनी ज्या विश्वासाने त्यांना मतदान केलेलं, आज त्यांची एवढ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. पाण्याचं नियोजन नाही आहे त्या ठिकाणी, एअरपोर्ट आपलं सुरू नाही आहे, पीक विमा त्या ठिकाणी मिळत नाही आहे, दुधाचा दर मिळत नाही आहे, दुष्काळग्रस्त भागांना मदत मिळत नाही आहे. एवढं तुम्ही कसं लोकांना वेठीस धरू शकता?
यंदा माहोल बदलेल?
शंभर टक्के मला खात्री आहे.
आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वीच अरविंद केजरीवाल जे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने बघता या कारवाई?
दबाव तंत्र इलेक्शनच्या तोंडावर घाबरलेले आहेत, बॅकफूटवर गेलेत आणि म्हणून असे पद्धती वापरतायत. आणि हे जर असंच चाललं तर लोकशाहीचं कुठेतरी आपल्याला अंत होताना दिसतोय. पण ह्या वेळेस जनता नक्की त्यांच्या विरोधात मतदान करेल.
धन्यवाद ताई. तर या होत्या प्रणितीताई शिंदे आणि अरविंद केजरीवाल यांना जी अटक झालेली आहे ती लोकशाहीचा अंत होताना दिसून येत आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे त्याबद्दल त्यांनी पक्षाचे आभार या ठिकाणी मांडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.